नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये संच मान्यता आली. दोन हजार चोवीस मध्ये शिक्षक बदली संदर्भात जे अतिरिक्त शिक्षक होणार आहे त्यांच्या बदली संदर्भात पण GR आला. त्यानंतर अतिरिक्त शिक्षकांना जिल्हा अंतर्गत बदली देत असताना कशा पद्धतीने ती बदली करावी या संदर्भात पण धोरण किंवा निकष जाहीर करण्यात आले होते. आता महत्वाच्या त्या निकषामध्ये अजून एक मुद्दा आता ह्या नवीन GR नुसार किंवा त्याला आपण पूरक पत्रक म्हणूया, यानुसार एक मुद्दा ऍड झालेला आहे की विद्यार्थी शिक्षकांची बदली करण्यासंदर्भात अजून एक निकष त्यांनी ऍड केलाय. काय निकष आहे, धोरणात काय बदल केलाय, हे नवीन GR किंवा पूरक पत्र काय म्हणतं, हा बदल थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी जे विद्यार्थी TAIT दोन हजार पंचवीस ची तयारी करत असतील किंवा तुमच्या ग्रुपमध्ये असं कोणी असेल तर त्यांच्यापर्यंत मेसेज द्या. Ignite Academy कडून एक महत्त्वाची अनाउन्समेंट फ्री स्वरूपामध्ये तुम्हाला रिव्हिजन सेशन आम्ही अरेंज करत आहोत. उद्यापासून रिव्हिजन सेशन असणार आहे, त्याचं वेळापत्रक तुमच्या समोर आहे. तर आपण नाव दिलं अंतिम प्रहार अंतिम पर्व शिक्षक सर्व. सो यामध्ये सोळा मे पासून बघा तीन ते सहा आणि नऊ ते बारा असे कंटिन्यू तुमचे लेक्चर एकवीस मे पर्यंत चालणार आहे. एक्झाम तुमची चोवीस मे पासून पाच जूनच्या दरम्यान होणार आहे आणि सगळ्या विषयांच्या तुम्हाला इथे रिव्हिजन मिळणार आहे. मराठीसाठी विजय सर आहे, बुद्धिमत्ताला कृष्णा सर, किरण सर आहे, गणिताला योगेश सर आहे, त्यानंतर मानसशास्त्राला विजय सर आहे, त्यानंतर बुद्धिमत्ता इंग्रजीसाठी बोडखे सर आहे, जे के जी एस साठी अमोल सर तुम्हाला गाईड करणार आहे. सो जॉईन करा, फ्री स्वरूपात अवेलेबल आहे, याच चॅनलवरती अवेलेबल आहे. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन वरती पण क्लिक करून ठेवा. चला आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा हा GR आलाय, हा GR जो आला तो चौदा मे दोन हजार पंचवीस, अर्थात याला GR म्हणता येणार नाही, हे पूरक पत्र आहे. तुम्हाला मी ते दाखवतो. बघा हे पूरक पत्र आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांच्या दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या धोरणात सुधारणा. आता अठरा जून दोन हजार चोवीस ला ऑलरेडी GR आलेला आहे आणि ह्या GR मध्ये काय धोरणात सुधारणा करण्यात आलेली आहे आणि ही सुधारणा करण्यासंदर्भातलं हे जे पूरक पत्र आहे हे कधीच आहे, तर हे पूरक पत्र आहे तुमचं चौदा मे दोन हजार पंचवीस, म्हणजे आज दोन दिवसापूर्वीच आहे. यात सर्व त्यांनी माहिती दिलेली आहे. जिल्हा परिषद शिक्षकांची गैरवर्तणुकीबद्दल प्राप्त तक्रार, त्याबद्दलचं हे महत्वाचं ऍडिशनल पूरक पत्र आहे. काय सांगते थोडक्यात आपण बघूया हे पूरक पत्र. त्यात पहिला मुद्दा बघा, पूरक पत्र सांगते त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की अठरा जून दोन हजार चोवीस रोजी जे शासन निर्णय झालाय त्यामधला अनुक्रमांक पाच पॉईंट दहा पॉईंट पाच नंतर खालील अनुक्रमांक सहा समाविष्ट करण्यात येत आहे. तो ऑलरेडी लागू आहेच, जिल्हा अंतर्गत बदली कशी करावी हा मुद्दा त्यात ऍड करण्यात आला आहे. खालील अनुक्रमांक सहावा ऍड केला आहे. मग तो काय आहे, तर त्याचं हेडिंग आहे जिल्हा परिषद शिक्षकांची गैरवर्तणुकीबद्दल प्राप्त तक्रार. एखाद्या शाळेमध्ये जर म्हणजे झेडपीच्याच एखाद्या शाळेमध्ये जर शिक्षकांबद्दल तक्रार आली असेल, म्हणजे एकतर त्यांच्या मुख्याध्यापकांकडनं असेल किंवा त्यांच्या सहकार्यांकडनं असेल किंवा विद्यार्थ्यांकडनं, विद्यार्थ्यांच्या पालकाकडनं, त्या गाव लेवलच्या पालकांकडनं त्यांची तक्रार आली, तर अशा शिक्षकांबद्दल या तक्रारीचं निवारण कसं करायचं आणि पुढे काय प्रोसेस राबवायची याबद्दलचा हा GR किंवा हे पूरक पत्रक आहे. बघा, गैरवर्तणुकीचा अनुषंगाने तक्रार प्राप्त जर झाली तर ही तक्रार कुणाकडे जाते? गांभ-, ही तक्रार गांभीर्याने विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सीईओ म्हणतो आपण त्याला, त्यांच्याकडे जाते. आणि यांच्याकडनं जर त्यांना वाटलं की खरंच हा शिक्षक, हे शिक्षक यामध्ये दोषी आहेत, यांच्या वारंवार तक्रार येतात, तर संदर्भात त्यांनी लगेच या संदर्भात एक अहवाल तयार करून त्यांना हा अहवाल कोणाकडे पाठवायचा आहे? विभागीय आयुक्तांकडे पाठवायचा आहे. आणि ती तक्रार प्राप्त झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत त्यांना निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे योग्य वाटत असेल तर त्या दृष्टीने प्रोसेस करायची, योग्य वाटत नसेल तर त्यांच्याशी डिस्कशन करून तो सॉल्व्ह करायचा आहे. पुढे त्यांनी सांगितलंय अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर तीस दिवसात ती विभागीय आयुक्तांकडे गेली पाहिजे. त्यानंतर विभागीय आयुक्तांना जर वाटलं की हा ह्या तक्रारीमध्ये तथ्य आहे किंवा ह्या तक्रारीनुसार या शिक्षकांवरती कारवाई केली गेली पाहिजे, तर त्यांना सुद्धा निर्णय तीस दिवसात घेऊन पुढील प्रोसेस करायची आहे. आणि अशा वेळेस जर विभागीय आयुक्तांना वाटलं की याच्यामध्ये सहमती नाहीये, की हे काय तथ्य नाहीये, बरोबर नाहीये, सो त्या संदर्भात त्यांना त्या संदर्भात कारण मीमांसा पण द्यायची. बघा, त्यांनी इथे सांगितलंय सहमती नसल्यास लेखी कारणे पण त्यांना द्यायचे आणि बदली करण्याची सहमती दर्शवल्यास, बघा इथे सहमती आहे, इथे सहमती नसल्यास कारण द्यायचे लेखी कारण. त्यांना जर वाटत असेल की विभागीय आयुक्तांना की या शिक्षकांना कारवाई करायची गरज नाही तर लेखी द्यायचं त्यांना. आणि जर सहमती असेल तर शिक्षकाची ऑफलाईन पद्धतीने बदली संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी अशी सहमती प्राप्त झाल्यापासून सात दिवसात करायची. म्हणजे विभागीय आयुक्तांकडनं जर परमिशन मिळाली, यस तुम्ही बदली करून टाका, परमिशन मिळाल्यानंतर सात दिवसाच्या आत मुख्य कार्यकारी अधिकारी हे काय करतील, त्या शिक्षकाची ऑफलाईन मध्ये बदली करून टाकतील. अशा पद्धतीचा हा मुद्दा इथे ऍड झालेला आहे. सो शिक्षकांच्या तक्रारीबाबतचा हा मुद्दा आहे. शिक्षकांच्या तक्रारी, आता सगळे शिक्षक तसे नसतात, काही शिक्षकांमध्ये असे शिक्षक सापडतात की जे वेगळ्या पद्धतीने काय म्हणूया वेगळे कृत्य करतात म्हणा, किंवा वेगळ्या गोष्टी आहेत त्या म्हणा, शिकवण्यात सोडून वेगळंच काय करतात, शिकवण्याचा सिलेबस कंप्लीट करत नाही किंवा डिसिप्लिनमध्ये नाहीये. सो या संदर्भात अशी काही तक्रार आली तर या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी आणि विभागीय आयुक्त यांच्या मतानुसार त्या शिक्षकाची बदली करण्यात येते. या संदर्भात हे मुख्यत्वे आलेले पूरक पत्र आहे. शेवटपर्यंत जाताना सांगतो की TAIT दोन हजार पंचवीस ची तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Ignite Academy टेस्ट सिरीज सुद्धा लॉन्च आहे. पाचशे टेस्ट सिरीज तुम्हाला फक्त दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल आहे आणि सोळा टेस्ट ऑलरेडी फ्री आहे, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आणि उद्यापासून रिव्हिजन सेशन चालू होत आहे तीन ते सहा आणि नऊ ते बारा या वेळेत पाहायला अजिबात विसरू नका. काही शंका असेल तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.